आता ह्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही आमदार झाला शिवसेनेतून, मग तुम्ही एक निवडणूक हारलात, तुम्ही पक्षात आहात, मग पक्ष फुटला, याही परिस्थितीत तुम्ही नंतर खासदार झालात, इथेच थांबावं आणि इथेच थांबलं पाहिजे असं आपल्याला का वाटलं?
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आदरणीय राऊत साहेबांनी जो प्रश्न विचारला तो माझ्या राजकीय आयुष्याला कलाटणी देणार आहे. कारण 2009 साली माझ्या वडिलांनी शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि ते 2700 मतांनी पराभूत झाले. मी तेव्हा राजकारणात नव्हतो, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर बळजबरीने मी 2013 साली राजकारण करायचं असं ठरवलं आणि 2014 सालच्या निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी करावी अशी सर्वांची इच्छा होती.